नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
हलकर्णी फाटा येथील सूर्यकांत महागावकर यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. वेळीच दौलत अथर्व प्रशासनाने पाठवलेल्या पाण्याचे टँकर व त्याचबरोबर चंदगड नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाने केलेल्या कारवाईमुळे आग आटोक्यात आणण्यात आली. हलकर्णी फाटा येथील दौलत अथर्व कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्याजवळ सूर्यकांत महागावकर यांचे दुमजली घर असून त्यामध्ये त्यांच्या पत्नी, मुलगा, सून व दोन नातवंडे असा परिवार वास्तव्यास आहे. पहाटे चारच्या दरम्यान स्फोट होऊन मोठा आवाज झाल्याने घरातील सर्वजण बाहेर पळाले. मोठ्या आवाजामुळे आजूबाजूला राहणारे नागरिक बाहेर आले, तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. हलकर्णी फाट्यावरील सर्व नागरिकांनी पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग विझत नव्हती. तेव्हा व्यापारी वर्गाने दौलत अथर्वचे सचिव विजय मराठे तसेच चंदगड अर्बनचे अध्यक्ष दयानंद कानेकर, सामाजिक कार्यकर्ते सुनील कानेकर, चंदगड नगरपंचायतचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांना संपर्क केला. दौलत अथर्वकडून लगेच पाण्याचा टँकर पाठवण्यात आला. त्यामुळे आग थोडी आटोक्यात आणण्यात आली. त्याचवेळी दयानंद कानेकर व सुनील कानेकर हे स्वतः चंदगड नगरपंचायतीच्या अग्निशामक दलासोबत येऊन आग पूर्णपणे विझवण्यासाठी सूचना केल्या. हलकर्णी फाट्यावरील सर्व रहिवासी, व्यापारी, चंदगड नगरपंचायतीचे अग्निशामक दल व त्याचबरोबर तत्परतेने दौलत अथर्व प्रशासनाने केलेल्या सहकार्यामुळे पुढील होणारा मोठा अनर्थ टाळता आला. महागावकर कुटुंबियांना थोडेफार भाजले असून त्यांना उपचारासाठी बेळगाव येथे दवाखान्यात दाखल केले आहे. प्राथमिक स्वरूपात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे समजते.